नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की रथसप्तमी म्हणजे काय, रथसप्तमीची प्रथा कशी सुरू झाली, रथसप्तमीचे काय महत्त्व आहे, रथसप्तमीबद्दलची पौराणिक कथा, तसेच रथसप्तमीची पूजा, रथसप्तमीबद्दलची संपूर्ण माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, रथसप्तमी हा सूर्याची पूजा करण्याचा दिवस आहे. या दिवशी सूर्यदेव आपला सात घोड्यांचा रथ जुंपून हिंडावयास जातो अशी कल्पना आहे. सूर्यापासून सर्व प्राण्यांना प्रकाश, उष्णता आणि अन्न मिळते. जंतूंचा नाश होतो, जीवनसत्वे मिळतात, रक्त शुद्ध होते. सूर्य हा तेजोनिधी आहे. सूर्याशिवाय प्राणी जगूच शकणार नाहीत. यामुळे सूर्याला देव मानून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. सूर्य ही आर्य लोकांची देवता आहे. कश्यप ऋषी हा सूर्याचा पिता, आदिती ही त्याची आई. आदितीवरूनच सूर्याला आदित्य हे नाव पडले आहे. अश्विनी ही सूर्याची पत्नी. अश्विनीला यम, यमी म्हणजे यमुना, अश्विनी कुमार आणि शनी ही पाच मुले झाली. भाऊबीजेची कहाणी सूर्यपुत्र यम आणि सूर्यकन्या यमी यांच्या बंधू भगिनी प्रेमावर आधारलेली आहे. अश्विनी आणि कुमार हे जुळे बंधू असून ते देवांचे वैद्य मानले जातात आणि त्यांना धन्वंतरी मानतात. रथसप्तमीच्या दिवशी करावयाच्या सूर्याच्या पूजेचे महत्त्व सांगणारी सुद्धा एक पौराणिक कथा आहे. कांभोज देशावर यशोवर्मा नावाचा एक राजा राज्य करीत होता आणि त्याला म्हातारपणी मुलगा झाला, परंतु तो जन्मापासूनच रोगी निघाला. राजाने आपल्या मुलाची कुंडली एका प्रसिद्ध ज्योतिषाला दाखवली आणि त्याला विचारले की काय केले म्हणजे ह्या माझ्या मुलाला आरोग्य प्राप्त होईल. ज्योतिषाने सांगितले की पूर्वजन्मी याने गरिबांचा छळ केला आहे आणि सूर्याची पूजा केलेली नाही, म्हणूनच याची ही दुर्दशा झालेली आहे. तुम्ही जर रथसप्तमीला सूर्याची पूजा केली तर याला चांगले आरोग्य प्राप्त होईल. मग राजाने ज्योतिषाने सांगितल्याप्रमाणे रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा केली. त्याचा मुलगा चांगला निरोगी आणि सदृढ झाला. आपल्या महाराष्ट्रामध्ये रथसप्तमीचे हे व्रत मुख्यतः स्त्रियाच करतात. सूर्याला मित्र, रवी, सूर्य, भानू, खग, पुषा, हिरण्यगर्भ, मरीची, आदित्य, सविता, अर्क आणि भास्कर अशी बारा नावे आहेत. या नावांनी रोज बारा साष्टांग सूर्यनमस्कार जर घातले तर आरोग्य नेहमी चांगले राहते. दक्षिण भारतामध्ये रथसप्तमीच्या दिवशी गायन, वादन, दीपोत्सव, रथोत्सव वगैरे करून आनंद साजरा करतात आणि हा दिवस अभ्यास न करण्याचा, त्याला अनाध्याय असा दिवस मानतात. तर मंडळी, रथसप्तमीची पूजा, रथसप्तमीचं महत्त्व आणि रथसप्तमीची प्रथा कशी सुरू झाली आणि त्या संदर्भातली काही या पौराणिक कथा आहे याबद्दलची तुम्हाला माहिती नक्की आवडली असेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.